नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. संपूर्ण गट आता पळून झाले आहेत आणि आता सेमीला काही अ, सेमीमध्ये मित्रांनो टॉपच्या लढत प्रत्येक सेमीमध्ये होणार आहेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे सेमी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या मित्रांनो सेमी क्रमांक दोनमधून तास क्रमांक पाचवरून पळणार आहे. त्याच सेमीमध्ये साईडला गाडी लागली आपशिंगीच्या चित्र्याची सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहावरून. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा अर्जुन सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर एक टॉपचा सेमी महान भारत केसरी हरण्या विरुद्ध आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. हरण्याचा पायरा आहे हरण्या, तर बकासूरचा पायरा आहे एवन जोडी बकासूर चिक्या. ही लढत होणार आहे सेमी क्रमांक तीनमध्ये. अं, बकासूर आहे सेमी तीन तास चार, तर हरण्या आहे सेमी तीन तास पाच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. सर्जा सेमी पोस्टमार्फत लगेच तुम्हाला सांगतो. तर हे आहे काही टॉपचे सेमी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.